रोकठोक वार्तांकन रोकठोक बातमी मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर चांदवडच्या प्रसिद्ध रेणुका देवी मंदिर घाटात एक अवजड ट्रेलरला अचानक आग लागल्याची घटना घडली या आगीमुळे परिसरात खळबळ उडाली सुदैवानं या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही मात्र लाखो रुपयांचं आर्थिक नुकसान झालंय ट्रेलर कारखान्यांसाठी लागणाऱ्या अवजड मशिनरी वाहून नेत होता ट्रेलरला पन्नासहून अधिक टायर असल्यानं तो खूपच मोठा होता घाट उतरताच अचानक इंजिन गरम होऊन पेट घेतला आग काही क्षणातच ट्रेलरच्या पुढील भागात पसरली चालक आणि त्याचे सहकारी सतर्क होते त्यांनी तातडीनं ट्रेलरचे इंजिन वेगळे केलं आणि ते घाटाच्या दुसऱ्या बाजूला घेऊन गेले यामुळे ट्रेलरच्या मागील भागातील मशिनरीला कोणताही धोका पोहोचला नाही घटनेमुळे महामार्गावरील वाहतूक काही काळ झाली होती आग लागल्याची माहिती मिळताच सोमा टोल कंपनीचे अग्निशमक दाखल झाले त्यांनी आग विजवण्यासाठी वेळातच आग आटोक्यात आणली या प्रयत्नांमुळे मोठा अनर्थ टळला या घटनेत चालक आणि सहकार्यांनी प्रसंगदान दाखवल्यामुळे कोणालाही इजा झाली नाही मात्र ट्रेलरच्या इंजिनचा पुढील भाग संपूर्ण जळून खाक झाला या आगीमुळं ट्रेलर मालकाला लाखो रुपयांचं नुकसान सहन करावं लागणार आहे स्थानिक प्रशासन आणि महामार्ग पोलीस तातडीनं घटनास्थळी पोहोचले त्यांनी वाहतूक सुरळीत करण्यासाठी मदत केली तसेच या प्रकाराबाबत सविस्तर चौकशी सुरू केली आहे सुरुवातीच्या अंदाजानुसार इंजिन ओव्हर हिट होऊन शॉर्ट सर्किट झाल्यामुळे आग लागल्याचा संशय व्यक्त केला जातोय परंतु याबाबत अधिकृत तपास सुरू आहे अशा घटनांवरून चालकांनी घाटात वाहन चालवताना अधिक काळजी घ्यावी आणि वाहतुकीच्या नियमांचं पालन करावं असं आवाहन महामार्ग प्रशासनानं केलंय सुदैवानं या अपघातात जीवितहानी झाली नाही परंतु महामार्गावरील अशा दुर्घटनांमुळे पुन्हा एकदा वाहन चालक आणि प्रशासनानं सतर्क राहण्याची गरज अधोरेखित झाली आहे महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा